नमस्कार. आता जानकी घडलेला सगळा प्रकार घरातल्यांना सांगत असते की त्या क्युटूने कसं ओवीला फसवलं, कसं गोड बोलून तिला घराच्या बाहेर नेलं, कसं त्या आउट हाऊसमध्ये नेलं आणि कशी आग लावली, नंतर जानकी कशी तिथे गेली, मग ऋषिकेशने कसं वाचवलं, सगळं सगळं ती सांगत असते. तेव्हा चोंबडी आजीमध्येच बोलते, या ओवीला अक्कल नाही का? असा कोणताही क्युटू प्युटू येईल आणि हिला फसवेल, हिला एवढं कळत नाही का? हिने का जावं त्याच्या मागे मागे? हिला उद्या कोणी उचलून घेऊन जाऊ शकतं, ही अशी कशी वाग वाग वागू शकते? काय गं जानकी, चांगले संस्कार करता येत नाही का तुला तुझ्या मुलीवर? अशी कशी वागू शकते तुझी मुलगी? लहान आहे का ती आता? आता मात्र आजी ओवीला खूप काही बोलते. तेव्हा लगेच जानकी ऋषिकेशला राग येतो, सुमित्राला सुद्धा. सुमित्रा म्हणते, आई काय बोलतेस तू? अगं ओवी लहानच आहे, कळतंय का तुला? आणि लहान मुलांना बावल्यांचं, गाड्यांचं, खेळण्यांचं आकर्षण असतं, त्याप्रमाणे ओवीसुद्धा त्या बावल्याकडे आकर्षित झाली आणि तिला ती मजा वाटली म्हणूनच ती गेली. तिला जर अक्कल असती तर ती गेली असती का? ती किती लहान आहे. तेव्हा लगेच आजी म्हणते, मग या जानकीला आपल्या मुलीकडे लक्ष ठेवायला नको का? नको तिथे बरोबर नाकं खुपसत असते, लक्ष ठेवत असते, मग जरा स्वतःच्या मुलीकडे लक्ष ठेवायचं ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आजी बास झालं हा, आमचं आणि जानकीचं, माझं जानकीचं, आमचं आमच्या मुलीवर बरोबर लक्ष आहे, आमची मुलगी असं करूच शकत नाही हे आम्हाला माहीत आहे. तेव्हा जानकी म्हणते, हो आमची मुलगी असं करूच शकत नाही, ती जी कोण क्युटूच्या वेशातली बाई होती ना, तिला तर मी सोडणार नाही आहे. ऋषिकेश आत्ताच्या आत्ता पोलीस कंप्लेंट करा. तेव्हा लगेच आजी म्हणते, कशाला पोलीस कंप्लेंट, जाऊ दे ना आता, द्या ना विषय सोडून, आपलीच चुकी आहे, पोलीस आपल्या जानकी आणि ऋषिकेश तुलाच तुम्हालाच बोलणार, तुम्हाला तुमच्या मुलीवर नीट लक्ष ठेवता येत नाही का? तेव्हा आता लगेच सुमित्रा म्हणते, आई तू गप्प बस गं, तुला कळतं की नाही, किती मगाचपासून पुढे पुढे बोलते, जरा शांत बस ना, तुला शांत बसायचं काय घेशील आता, तुला कळत नाही ना मग तिथे मध्ये बोलू नकोस तू. अगं पोलीस कंप्लेंट झालीच पाहिजे, आपल्या जी ओवीच्या जीवाचा प्रश्न आहे, उद्या ओवीला कुणी पळवून नेलं काय झालं तर, आधी काय घडलं आहे ते पोलिसांना सांगितलंच पाहिजे. जानकी बरोबर बोलते ऋषिकेश, तू पोलीस कंप्लेंट कर. आता मात्र पोलीस कंप्लेंटचं नाव ऐकताच ऐश्वर्या हादरते. ऐश्वर्या म्हणते, कशाला हवी आहे पोलीस कंप्लेंट? अहो परत मग अजून ओवीला तो माणूस अजून त्रास देईल, कोण बाई होती का पुरुष होता हेही आपल्याला माहीत नाही, मग कशाला हवी ना पोलीस कंप्लेंट, जाऊ द्या आता विषय सोडून द्या. तेव्हा लगेच जानकी म्हणते, तू का मग एवढी घाबरतेस? अगं माझ्या ओवीचा जीवाचा प्रश्न आहे, मला असं क-, पोलीस कंप्लेंट करून त्या क्युटू नावाच्या वेषांतर केलेल्या बाईला शोधून काढलंच पाहिजे.
तेव्हा लगेच आता ऐश्वर्या खूपच घाबरते. ऐश्वर्याला काय बोलावं हे समजत नसतं. आता जेव्हा जानकी आणि ऋषिकेश पोलीस कंप्लेंट करतील आणि पोलीस त्या क्युटूचा शोध घेतील तेव्हा जेव्हा ऐश्वर्याचं नाव पुढे येईल तेव्हा जानकी ऋषिकेश ऐश्वर्याचे नक्कीच बारा वाजवणार. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असंच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.